नगर शहराजवळील भिंगार, दरेवाडी, नगर, नटराज हॉटेल, पाथर्डी अशा अनेक ठिकाणी लष्कराने नगर परिसरातील बंद केलेले सर्व रस्ते खुले करावे अशी मागणी प्रहार सैनिक कल्याण संघाचे अध्यक्ष विनोद सिंग परदेशी यांनी केली. त्यांची उपोषणाने प्रकृती बिघडल्याने त्यांना दोन दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागले होते. आज ते परत उपोषणात सहभागी झाले आहेत. दरेवाडी परिसरातील लष्कराच्या हद्दीतील स्थानिक रहिवाशांच्या दळणवळणाचा बंद केलेला नगरवाला रस्ता पुन्हा खुला करावा या मागणीसाठी आजी माजी सैनिकांसह स्थानिक रहिवाशांनी जामखेड रोडवरील लष्कराच्या स्टेशन हेडक्वार्टर समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा सलग सहावा दिवस आहे. उपोषणात सैनिक महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट संजय शिरसाट, संजय निमसे, अशोक चौधरी, वसंत दहातोंडे, राहुल तापकिरे, बनकर सर, पुष्पा मुंडे, मंदाबाई ठोंबरे, प्रियंका तापकीर, मोहिनी नन्नवरे, मंगल निमसे, कमल अन्सारी यांच्यासह आजी माजी सैनिकांचे कुटुंबीय, शाळकरी मुले, स्थानिक रहिवासी सहभागी झाले आहेत.
भारत माता की. हमारी मांगे, हमारी मांगे. अरे रस्ता आमच्या हक्काचा, अरे रस्ता आमच्या हक्काचा. जय जवान, जय जवान.
जय हिंद. कुछ खोकर लौटे या ना लौटे, लेकिन कर्म जरूर लौट के आता है, चाहे वो अच्छा हो चाहे वो बुरा हो. खरं तर प्रहार सैनिक कल्याण संघाच्या माध्यमातून मी स्वतः माजी सैनिक विनोद सिंग परदेशी, त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याच्या संपूर्ण संघटनेच्या माध्यमातून जे संघ या ठिकाणी स्थापन झालेला आहे, त्या महासंघ संघनायक ॲडव्होकेट अध्यक्ष शिरसाट मेजर हे या ठिकाणी गेल्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. मी देखील बसलेलो आहे. मध्यंतरी माझी तब्येत खालावली होती, परंतु हॉस्पिटलमधून पुन्हा डिस्चार्ज होऊन या ठिकाणी कंटिन्यू करत आहे. खरं तर नगर शहर असो, भिंगार असो किंवा जामखेड नाका असो किंवा दरेवाडी असो, हे सर्व जे ग्रामस्थ आहेत, जे लोकल व्यक्तिमत्व या ठिकाणी राहतात, खरं तर या सगळ्या जमिनी त्यांच्याच आहेत. त्यांच्या आईवडिलांच्या नावावर आत्तापर्यंत त्यांच्या पिढ्याने पिढ्या अजूनही उतारे त्यांच्या नावावर आहेत. आणि कुठले मिलिटंट किंवा अतिरेकी किंवा घुसखोर या ठिकाणी होताना दिसत नाही आणि होणार पण नाही, मग ते हिंदू असो का मुस्लिम असो. नगर जिल्हा हा एकदम शांत उपासक असा हा जिल्हा आहे. या ठिकाणी स्टेशन हेडक्वार्टरच्या माध्यमातून जे विविध ठिकाणी जे रस्ते आहेत, मग दरेवाडीपासून भिंगारकडे जाणारा रस्ता असतो किंवा नटराज टाकीजवळ जो तिथं एशी रेकॉर्डजवळ रस्ता आहे तो असो किंवा मुकुंदनगरकडून येणारा रस्ता असो किंवा अजून इतर पाथर्डीकडं जो टँक रस्ता आहे तो असो, विविध प्रकारचे रस्ते ते ह्या आर्मीने सिक्युरिटीच्या नावाने बंद करून ठेवलेलं आहे. परंतु मला या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्याचे संपूर्ण आजी माजी सैनिक सैनिक परिवार यांच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की आपण या ठिकाणी कायद्याच्या कचोटीमध्ये बसलेलो आहेत. आमची मागणी जी आहे हे रस्ता खोलायला पाहिजे आणि रस्ते जे बंद केलेत, कुठं शासन निर्णय असेल, कोर्टाचा आदेश असेल, रक्षा मंत्रालयाचा काही आदेश आहेत ते दाखवावं, यांनी बोर्ड बनावा का या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी बंद केलेलं आहे. आम्ही सुद्धा डिफेन्समध्ये नोकरी केलेली, कॅप बेल्टची नोकरी केलेली, यांची आम्ही रिस्पेक्ट करतो, इज्जत करतो डिफेन्सची, यात काडी मात्र शंका नाही. आज तिरंगा घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहेत. परंतु जो म्हणतात ना, जिस देश का सैनिक क्यों किंवा जिस राज्य का सैनिक रास्ते पे उस राज्य का दुर्भाग्य है. त्या राज्याचं दुर्भाग्य आहे का सैनिकाला रस्त्यावर उतरावं लागतंय. आता शिरसाट साहेबांनी सांगितलंय, सैनिक सैनिक परिवार अहोरात्र देशभक्तीच्या याच्यावर विचारावर चालत असतो. सैनिक देशाची सेवा करतायत, कोण लेहमध्ये, लद्दाखमध्ये, हरियाणा, राजस्थान, पंजाब, जे अँड के सगळीकडं वेगवेगळ्या ठिकाणी फील्डमध्ये, पीस एरियामध्ये नोकरी करत आहेत, परंतु त्यांचे परिवार तर इथं आहेत. तर यांनी I D check करावी, मग सोडावं. आणि ही जोपर्यंत आम्ही मागणी मान्य होत नाही, आज सहावा दिवस आहे, अजून आमच्या अंगात जोपर्यंत आमचं रक्त सुकून जात नाही तोपर्यंत आम्ही या सैनिक परिवाराला न्याय मिळवून देण्याशिवाय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण संतांनी म्हटलं, ही संतांची भूमिका आहे, भले तरी देव काशेची लंगोटी, नाठाळाच्या माती हानो काठी. आम्ही वेळ पडलं तर आम्ही देशभक्त माणसं आहेत, अंगातले कपडे काढून देण्याची क्षमता ठेवतो, परंतु तरी देखील आमचे जरा मागणे मान्य होत नसाल तर संतांच्या पद्धतीने आम्ही डोक्यात काठी मारल्याशिवाय राहणार नाही. जिथं अन्याय तिथं आम्ही उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. असं मी संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे आणि नगर जिल्ह्याचे आजी माजी सैनिक संघटना, सैनिक परिवार, वीर नारी, वीर माता, वीर पत्नी, नारी शक्ती आणि संपूर्ण नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी संजय शिरसाट, अध्यक्ष सैनिक महासंघ. आज आमच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. जो नगरवाला रोड सोलापूर रोड ते भिंगार या शहरांना जोडतो असा हा रस्ता कॅन्टोन्मेंट हद्दीतून जात असल्यामुळे येथील स्टेशन हेडक्वार्टरने तो बंद केला आहे.
रस्ता बंद करण्यासाठीचे जे मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सचे नॉर्म्स आहेत त्याचंही इथं कुठेही पालन केलेलं गेलेलं दिसत नाही. रक्षा मंत्रालयाने सुद्धा यासाठी निर्देश जारी केलेले आहेत, याचंही पालन यांनी केलेलं नाही. सिव्हिल लॉचंही पालन नाही, मिलिटरी लॉचंही पालन नाही. असं दोन्ही गोष्टी स्टेशन हेडक्वार्टरचे काही अधिकारी स्वतःच्या मनमानीपणाने करत आहेत. त्याचा त्रास हा त्या भागात राहणाऱ्या पाच ते सात हजार माजी सैनिकांना, माजी सैनिक परिवारांना होत आहे. लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी नेहमीची अडचण आहे. आज लहान मुलांनी आम्हाला काही निवेदनं दिली होती, तर त्यांना शाळेतून काढून टाकण्याच्या भीतीवर त्यांना ते निवेदन किंवा आंदोलनात सामील केलं जाऊ दिलं जात नाही. कारण ज्या दिवशी लहान मुलांनी इथं उपस्थिती लावली होती त्याच दिवशी स्टेशन कमांडंट साहेबांनी इथल्या लहान मुलांना पळून लावलं. इथल्या प्रिन्सिपलनी इथे येऊन लहान मुलांना दमदाटी केली. हे आमच्याकडे शंभरपेक्षा जास्त असे अर्ज आहेत जे लहान मुलांनी भरून दिलेले आहेत, त्यांच्या समस्या आम्हाला सांगितलेल्या आहेत. याहीपेक्षा वयोवृद्ध माजी सैनिक असतील, माजी सैनिक फॅमिलीज असतील आणि तो जो रस्ता आहे तो स्पेशल फॅमिली अकोमोडेशन्सच्या जवळून जातो, ज्यांचे पती इथं नाहीत, ज्यांचे पती सीमेवर कुठंतरी देशाचं रक्षण करण्यासाठी तैनात आहेत, अशा परिस्थितीमध्ये त्या परिवाराला काही मुजोर अधिकाऱ्यांकडून त्रास दिला जात आहे, याचा मी जाहीर शब्दात निषेध करतो. आणि जर आम आम्ही जोपर्यंत तो रस्ता कम्प्लिटली अनकंडिशनली खोलत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आमरण उपोषण जारी ठेवणार आहोत. भलेही आमचा जीव गेला तरी आम्ही मागं हटणार नाहीत, ही सूचना मी या माध्यमातून देऊ इच्छितो. आणि महाराष्ट्रातील तमाम माजी सैनिकांना विनंती करू इच्छितो की बाबा हो, जर तुम्ही आज एका सैनिकाच्या मदतीसाठी आले नाहीत, उद्या तुमच्यावरही वेळ येईल, त्यावेळी कोणी येणार नाही. त्यामुळे सर्वांनी पाठिंबा द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.